नमस्कार, मी प्रिया. प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवत आहे दाल बाटी. ही रेसिपी एकदम सोपी तर आहेच, पण खायला एकदम भारी लागते. वरून एकदम कुरकुरीत तर आतून एकदम खुसखुशीत. ही दालबाटी कशी बनवायची याकरिता काही टिप्स वापरलेल्या आहेत. हे या टिप्स तुम्ही वापरून दालबाटी जर केला तर एकदम छान आणि कुरकुरीत लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पाव वाटी रवा घेतलेला आहे. रव्यामुळे आपली दालबाटी एकदम खुसखुशीत होते. पाव वाटी रवा घेतलेला आहे, तर आपलं रोजच्या वापरातलं दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ हे नेहमी जाडसर असावं, कारण त्यामुळे दालबाटी छान होते. त्यामध्ये मी थोडंसं धने पावडर टाकलेलं आहे. पांढरे तीळ एक चमचा टाकलेले आहेत, हे ऑप्शनल आहेत. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. चिमूटभर हळद टाकलेली आहे. हळदीमुळे आपल्या बट्टीला छान असा कलर येतो. ओवा ओवा टाकलेला आहे. ओव्यामुळे दा बट्टी ही पचायला सुद्धा हलकी होते आणि टेस्टसुद्धा छान येते. एक पाव चम चिमूटभर आपण सोडा वापरलेला आहे, कारण सोड्यामुळे क बट्टीला खुसखुशीतपणा येतो. आणि इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल आपलं हे चांगलं कडकडीत गरम झालेलं पाहिजे, कारण त्यामुळे बट्टीला खुसखुशीतपणा येतो. तेल हे आपल्याला ब पिठामध्ये सर्व मिक्स करून घेतलं घ्यायचं आहे. तेल हे सर्व पिठामध्ये अगदी कणाकणाला मिक्स झालं पाहिजे, कारण त्यामुळे बट्टीला असा छान असा कुरकुरीतपणा येतो. कोणताही पदार्थ करत असाल तर त्यामध्ये तेल चांगलं कडकडीत गरम करून तेलाचं मोहन पदार्थामध्ये टाकून घ्यायचं, कारण तेलामुळे कुरकुरीतपणा येतो. नंतर आपण इथे बट्टी बनवण्यासाठी अगदी थोडंसं कोमट पाणी वापरलेलं आहे. थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पीठ मळून घेणार आहेत. जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, कारण बट्टी ही पातळ झाल्यावर चांगली फुलत नाही. थोडं थोडं पाणी करून पीठ एकदम म घट्ट केलं करावं लागेल. हे पीठ आपण आता रेस्टसाठी ठेवणार आहेत. आपलं पीठ छान रेस्ट झालेलं आहे. तोवर आपण इथे बट्टीसाठी पाणी गरम करणार आहेत. तुमच्याकडे स्टीमर असेल तर तुम्ही त्यामध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा इडलीच्या भांड्यामध्ये सुद्धा ठेवू शकता. आपलं पीठ छान मुरलेलं आहे. तर इथे आपण एक पिठाचा गोळा करून घेतलेला आहे. मी पिठाचा गोळा लाटून घेणार आहे.
त्याची आपल्याला एक चपाती लाटून घ्यायची आहे. हवं तर तुम्ही त्याचे छोटे छोटे गोळे करून इडलीच्या भांड्यामध्ये ठेवून ते सुद्धा वाफवून घेऊ शकता. पण ही चपाती घडी मारून जर बट्टी केली तर आतून सारे लेयर्स पडतात आणि छान कुरकुरीत होते. आता आपण त्याचा गोल गोल सुरळी करून घेणार आहेत. गोल सुरळी झालेली आपण चाकूने कट करून घेणार आहेत. अशाच प्रकारे दुसरी सुद्धा चपाती आपण लाटून घेणार आहेत. या चपातीची सुद्धा आपण एक सुरळी करून घेणार आहेत. चाकूने परत कट करून ठेवणार आहेत. अशा प्रकारे आपल्या सर्व बट्ट्या क तयार करून झालेल्या आहेत. खाली एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं. आता सर्व रोल त्यावर ठेवून एक झाक चाळणीवर ठेवून दुसरं त्यावर झाकण ठेवून आपण एक पंधरा ते वीस मिनिट बट्टी शिजवून घेणार आहेत. आपली बट्टी छान शिजलेली आहे. पंधरा ते वीस मिनिटांनंतर बट्टी छान फुगलेली आहे आणि दिसायलाही एकदम मस्त दिसत आहे. ती चिटकत सुद्धा नाही. सर्व बट्ट्या खाली काढून घ्यायच्या आणि त्याचे छोटे छोटे काप करून घ्यायचे. ही बट्टी एकदम टोस्टसारखी लागते. त्याचे छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत. बघा किती छान लेयर्स पडलेले आहेत. आता इकडे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेलामध्ये जेवढ्या बसतील तेवढ्या बट्टी टाकून घ्यायच्या आणि अगोदरच आपण ह्या वाफवून घेतल्या होत्या म्हणून त्याचा फक्त बदामी रंग येईपर्यंत तळून घ्यायच्या. आपली बट्टी छान खरपूस बट्टीला छान खरपूस रंग आलेला आहे. ही बट्टी तुम्ही वरणासोबत खाऊ शकता. वरण आणि त्यावरून साजूक तुपाची धार खायला एकदम छान लागते. आपली बट्टी सर्व तळून झालेली आहे.
ही एका डिशमध्ये सर्व करायची. आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खरंच खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग रेसिपीबरोबर. तोपर्यंत द धन्यवाद. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर नक्की कमेंट करून सांगा माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात. तोवर लाईक आणि सबस्क्राईब करा.